नगरपालिकेच्या शाळा क्रमांक 10 येथे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेब यांच्या सहकार्यातून या ठिकाणी पेविंग ब्लॉकच्या कामाचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. खरं पाहायला गेलं तर त्या नगरपालिकेच्या ज्या ह्या शाळा आहेत, त्या संपूर्ण शाळा हार्ट ऑफ सिटीमध्ये आहेत, म्हणजे मध्यवर्ती भागामध्ये आहेत. आपण जर संपूर्ण ह्या परिसराचा विचार करता पाहता संपूर्ण हा गावठाण दाट लोकवस्तीचा असा हा परिसर आहे. या ठिकाणी शाळेमध्ये एक चांगल्या पद्धतीनं पेविंग ब्लॉक, कारण का ही शाळा त्याबरोबर इतरही सामाजिक उपक्रमासाठी ह्या ग्राउंडचा या ठिकाणी वापर केला जातो. त्यामुळं स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून तसेच सुशोभीकरणाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पेविंग ब्लॉकची आवश्यकता होती. येथील नागरिकांच्या मागणीनुसार आदरणीय शरद कनसे साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख सातारा जिल्हा यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी पेविंग ब्लॉकच्या कामाचं या ठिकाणी भूमिपूजन पार पडले. 7,69,000 59,000 असं या कामाचं स्वरूप आहे. आज लवकरच या अर्ध्या दिवसामध्ये कामाचं पूर्णत्व होईल आणि पर्यायानं या शाळेच्या सुशोभीकरणाला स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून हे काम चांगल्या पद्धतीने पार पडेल असा आमचा विश्वास आहे.